तो तिच्या हाताला धरून चालू लागला. मात्र माणूस प्रेमाचं भुकेलेलं असतं. अरे थांब! त्याच्या वागण्याने म्हातारी थोडी गोंधळली, थोडी बावरली. कारण कोण कुठला पोरगा तिला त्याच्या लग्नात न्यायला आलेला. आजी म्हणून जिथं रक्ताच्या नात्याने पाठ फिरवली, वाळीत टाकलं, अशा वेळी रुद्रचं इतकं प्रेमाने आणि हक्काने वागणं पाहून म्हातारी थोडा तोंडावर हात ठेवून थरथरली. रुद्रला समजलं तिला भरून आलंय. रुद्र तिला मिठी मारत बोलला, आजे, नातवाच्या लग्नाची तुझी हौस पुरी करायला आलोय. रडू नको. म्हातारी आजी हळवी झाली. आधीचं सुरकुतलेलं शरीर आता थरथर करायला लागलं. ती तसाच हात तोंडावर ठेवून रडायला लागली. किती वर्षांनी कोणीतरी तिला आपलं म्हणून उराशी कवटाळलेलं. मायेच्या स्पर्शाला भुकलेली ती तसाच तोंडावर हात ठेवून रडत होती. आजे, बास की, किती रडशील? रुद्र तिच्या पांढऱ्या फटफटीत कडक केसांवरून हात फिरवत तिला समजावत बोलला. याच दिवसासाठी पांडुरंगानं जित्त ठेवलेली वाटतं मला. म्हातारी आपल्या थरथरणाऱ्या सुरकुतलेल्या हाताने पदर पकडून डोळे पुसत बोलली. म्हातारीचा आनंद पाहून रुद्रच्या मनात चटकन विचार आला. कोण कुठली आजी, पण ती फक्त लग्नाला येणार म्हणून किती आनंदी झाली आणि मी? आणि म्या? तो कुठेतरी हरवल्यासारखा बोलला. एकच क्षण फक्त, पण प्रत्येकासाठी किती वेगळा असतो. तो स्वतःमध्ये हरवलेला असताना म्हाताऱ्या आजीने लगबगीने डोळे पुसले आणि उत्साहात आपली पेटी उघडली. दोन कोऱ्या करकरीत नऊवारी घड्या रुद्रच्या पुढे ठेवत तिने विचारलं, लुगडं हे नेसू का हे? त्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावर जे त्याला समाधान दिसलं, डोळ्यातल्या अश्रूंमध्ये आनंद अश्रूंमध्ये दिसलं, यासाठीच तो इथे आलेला. तो थोडासा हसत तिच्याच रांगड्या बोलीत बोलला, कुठलं बी नेस, तुला झाकत दिसल. म्हाताऱ्या आजीने त्याच्यासमोर लुगडं फेडून दुसरं नेसलं. नेहमीची तंबाखूची पिशवी कमरेला लटकली आणि डोक्यावरून पदर घेत उत्साहात बोलली, चल बेगीन.
तिचा उत्साह पाहून रुद्र हसला. चल. गाडीवर बसता येतं ना? बाहेर येताना रुद्रनं सहज विचारलं. आणि म्हातारी आजी स्वतःचं कौतुक करत बोलली, टांग टाकून बसते म्या, येतंय मला. रुद्रने तिच्याकडे आश्चर्याने पाहिलं. त्याला क्षणात ओवीची आठवण झाली. त्या दिवशी बाईकवर बसताना ती किती गोंधळलेली आणि किती घाबरलेली होती. त्या आजीकडे पाहून तो आश्चर्याने मनात बोलला, आजीलासुद्धा बाईकवर बसता येतं. कमाल आहे. म्हणजे जगात एकमेव नमुना आहेत वाटतं ओवी. इकडे नाना शेतातल्या विहिरीवर जाऊन आला. तिथे रुद्र नाही ते बघून त्याच्या जीवात जीव आला. पण त्याचं टेन्शन संपलं नव्हतं. गावच्या बाकी विहिरींना पाण्याचा थेंब नव्हता. त्यामुळे तिकडे जाण्याचा प्रश्नच नव्हता. ऐनवेळी रुद्र गायब झाला. त्याच्या काळजीने नाना फुल टेन्शनमध्ये, नंदाई फुल टेन्शनमध्ये. रुद्र असा बेजबाबदार वागणारच नाही, मग आज तो असा कसा गेला? कुठे गेला माझा रुद्र? नंदाई तर रडायलाच लागलेली. सगळे डोक्याला हात लावून बसलेले. इतक्यात रुद्र म्हातारीला आजीला घेऊन आला. त्याच्या गाडीचा आवाज आल्यावर सगळेजण अंगणात धावत आले. त्याने गाडी बाजूला लावली. म्हाताऱ्या आजीला खाली उतरलं आणि घर दाखवत बोलला, हे बघ आजी, आपलं घर. सगळे रुद्रला भूत बघितल्यासारखे बघत होते. नंदाई रडत रागावली, कुठं गेलेलास कामदारा? नाना आपले डोळे पुसत त्याचा राग मोबाईलवर काढत रागावला, तू तुझा मोबाईल जाळून टाक. कशाला वागतोस? जाताना सांगून जाता येत नाही व्हय तुला? किती काळजी वाटून राहिली आम्हाला. मामासुद्धा थोडेसे रागवत बोलले. रुद्र हातातल्या घड्याळात नजर टाकत थंडपणे बोलला, 2 तास मी माझ्या मनासारखे जगू शकत नाही का? आणि तो त्या म्हातारी आजीकडे बघत बोलला, आजे, ती बघ तुझी लेक, म्हणजे माझी आई. आणि आई या आजीला आणायला गेलेलो. तिला आपल्याशिवाय कोणी नाही. नंदाई आजीबाईकडे गेली आणि मामा घाई करत बोलले, त्यो आलाय ना घरी? मग समदं इसरून जाऊ. रुद्र, तू आवरून निघ, तोपर्यंत आम्ही निघतो. मामाच्या गडबडीमुळे पटापट सगळे घराबाहेर पडले आणि घरातून सगळा गोतावळा नवऱ्या मुलाला घरात ठेवून उत्साहात निघाला. नाना एकटाच रुद्रसोबत थांबलेला. नानाच्या आग्रहास्तव आणि त्याच्याच पसंतीने शिवलेले कपडे रुद्रनं अंगावर चढवले. गौरीच्या आवडीचा परफ्यूम मारला. लग्नातला तिच्याच आवडीच्या रंगाचा मरून कलरचा कोट त्याने घातलेला.
आणि स्वतःला आरशात पाहिलं तेव्हा सैल बसलेला कोट आज परफेक्ट होत होता. एकदम रुबाबदार. नाना त्याला बघत शिट्टी मारत बोलला, कसला भारी दिसतोस रुद्र. रुद्र गौरीच्या फोटोकडे बघत प्रेमाने बोलला, गौरीची चॉईस आहे, भारी असणारच. आली का परत गौरी? नानाने मनातच कपाळावर हात मारला. आता या क्षणी पुन्हा या विषयावर बोलून मूड घालवायचा नव्हता. ना त्याचा ना रुद्रचा. चल चल, तुला उशीर झाला चालत नाही, उशीर झालेला चालत नाही. नाना घाई करत बोलला आणि बाहेर आला. मामाने त्याची गाडी लाल गुलाबाच्या फुलांनी सजवली होती. नानाने गाडी बाहेर काढली आणि दारातून आवाज दिला, रुद्र, तुला उशीर झालेला चालत नाही, चल लवकर. रुद्रची पावले बाहेर जायला तयार नव्हती. त्याची नजर गौरीवरच्या फोटोवरून हटत नव्हती. गौरीपासून दूर जातोय असंच त्याला राहून राहून सारखं वाटत होतं. रुद्र, आई पाहिजे असते रे, वचन दे. गौरीच्या फोटोकडे पाहताना तिचे शब्द त्याच्या कानात घुमले. डोळ्याच्या कडा ओल्या झाल्या. तो काहीसा तुखऱ्या स्वरात बोलला, लय खवाट बघ तू. लग्न करणं काय सोपं वाटलं का तुला? बाहेरून नानाचा आवाज आला. तुला उशीर झालेला चालत नाही, चल लवकर. हा नाना, हा नाना पण तुझ्यासारखाच खवाट. रुद्र डोळ्याची कडा पुसत बाहेर येत बोलला. बाहेर नानाने गाडी काढलेली. ती गुलाबांनी सजवलेली गाडी पाहून त्याला कसतरी वाटलं. पण तो काही बोलला नाही. शांतपणे गाडीत बसला. लग्नाचा क्षण जवळ येत होता तशी रुद्रची अस्वस्थता वाढत होती. प्रवासात तो शांतच होता. याच्या उलट नाना आणि नंदाई खूप उत्साही होते. कधी एकदा लग्न होतंय फक्त त्या क्षणाची ते वाट पाहत होते. शौर्य आणि आरुष सुद्धा या लग्नाला घेऊन प्रचंड उत्सुक होते. त्यांना त्यांचे आई-बाबा मिळणार होते. आरुष तर आज पहिल्यांदा त्याच्या आईला भेटणार होता. त्याचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. मोहिते परिवार वेळेच्या आधी कोर्टात पोहोचलं. रुद्रला येऊन 15 मिनिटं झाली तरी ओवी आणि तिच्या घरच्यांचा पत्ता नव्हता. नाना एकसारखा फोन करत होता. हो आलो, पोहोचलोच अशीच उत्तरं येत होती. मामीची कुरकुर चालू होती आणि आरुष आईला बघायला उतावीळ झालेला. तो एकसारखा रुद्रला प्रश्न विचारून भंडावून सोडत होता. बाबा कधी येईल आई? अजून किती उशीर? आई माझ्याशी बोलेल ना? आई माझे लाड करेल ना? आई, आई आणि आई. मगाशीच सांगितलं ना आरुष, आई तुझे लाड करेल. रुद्र आरुषच्या प्रश्नांना वैतागला. मग कधी येईल आई? येईल आता. रुद्रने नानाकडे पाहिलं. तो पुन्हा फोन करत होता. रुद्रने आरुषला नंदाईकडे पाठवलं आणि तो नानाजवळ गेला. कोर्टात हजर होऊन बराच वेळ झालेला. मिनिटाचा हिशोब ठेवणारा रुद्र वेळ वाया जातोय हे बघून अस्वस्थ झाला. त्याची अस्वस्थता आणि घालमेल चिडचिडीच्या रूपात बाहेर आली. तो नेहमीच्या सुरात बोलला, काय झालं, अजून आले नाही? अरे गाडी मध्येच बंद पडलीये. आपण येऊन 22 मिनिटं झालेत ना? त्यांनी सुद्धा आधीच यायला हवं होतं. वेळेची किंमत आहे की नाही? रुद्र उगाच रागावला.
अरे बाबा, तू आता पुन्हा चालू होऊ नको. गाडी बंद पडली त्यात त्यांचा काय दोष? नाना समजावत. रुद्रने भुवई उंचावली. म्हणजे तू त्यांची बाजू घेतोय? ती कोणी परकी आहेत का रुद्र? आणि तसंही अजून 10 मिनिटं वेळ आहे. जरा थंड घे. वेळेचा अपव्यय मला खपत नाही, माहिती नाही का तुला? रुद्र रागावला. मग कशाला आधीच येऊन थांबलास? नाना हसत बोलला. हसू नकोस, मला राग येतोय. रुद्र डोळे वटारत बोलला. माणसाला हसताना पाहून राग येणारा तू पहिलाच प्राणी असशील. असं बोलून नाना पुन्हा हसायला लागला. नाना, त्यांना सांगून ठेव, वेळेच्या बाबतीत मला कमी जास्त आवडत नाही. रुद्र मधील शिक्षक बाहेर आला. नाना मुद्दामून बोलला. त्यांना कुणाला? सारंगला? त्याचा आणि तुझा पुन्हा कधी संबंध येईल? रुद्र जरा वैतागून. त्यांना म्हणजे सारंगला कसं असेल? आणि नाना आठवल्यासारखं करत हसत बोलला. अच्छा अच्छा, तुझ्या त्यांना का? नाना. रुद्रने पुन्हा डोळे वटारले. ही विनोद करण्याची वेळ आहे का? अरे विनोद करायला वेळेचं बंधन नसतं. कसला रे मास्तर तू? नाना पुन्हा हसत बोलला. तुझं तोंड बंद कर आणि त्यांना फोन कर, बघ कुठे आलेत. आतमध्ये फक्त नाना, मामा आणि रुद्र होते. मामा जरा एका बाजूला जाऊन बसलेले. बाकी महिला मंडळ बाहेरच होतं. सगळे फोटो काढण्यात बिझी होते. विशेष म्हणजे नंदाईसुद्धा त्यांच्यात हिरिरीने सहभाग घेत होती. त्या सर्वांपासून मामी एका बाजूला बसून होत्या. रुद्र एका मुलाच्या आईसोबत लग्न करतोय ही गोष्ट त्यांना रुचली नव्हती. त्या मनात कुढत असताना समोरून सावली, अंगापिंडाने मजबूत अशी मुलगी नटून थटून आली. तिच्यासोबत नटलेल्या करवल्यासुद्धा होत्या. ही? आणि रुद्रसाठी? तिला पाहून मामीच्या तोंडून एवढंच निघालं आणि त्याने नाक मुरडलं. ही चार पोरांची आई वाटते. काय बघितलं रुद्रने आणि काय बघितलं वसंतनी कुणास ठाऊक. तिच्यापेक्षा रिया काय वाईट होती? पण नाही, माझ्या खानदानातली पोरगी नको यांना. आणि त्या बडबडत असताना नुकतीच गाडीतून उतरलेली ओवी त्यांना दिसली. बेताची उंची, नाजूक काया, गोरीगोमटी देखणी ओवी त्यांना बघताक्षणी आवडली. त्यांच्याकडे पाहताच त्या पुटपुटल्या. अशी पोरगी पाहिजे होती म्हणजे थोडा जोडा शोभला असता. आणि त्याच्या बाजूने गेलेल्या त्या मगाशच्या मुलीकडे पाहून त्या पुन्हा तोंडात कुरकुरल्या. नाहीतर यांचा जोडा तोंडात मारण्यासारखा दिसेल. नानावर रुद्र रागावून तिथेच बसलेला आणि नाना ते आलेत का नाही हे पाहायला बाहेर आलेला. नानाला पाहून सारंगने गाडी कशी बंद पडली? मग कशी चालू केली? इथपर्यंत येईपर्यंत किती त्रास झाला हे सगळं सविस्तर सांगायला सुरुवात केली. इकडे आतमध्ये रुद्र मनात बडबडत होता. मला वेळ असा वाया घालवलेला अजिबात आवडत नाही. नाना काय बोलणार नाही, मीच त्यांना स्पष्टपणे सांगणार आहे.
हे असं वागणं मला रुचणार नाही. वेळेला काही किंमत आहे की नाही? स्वतःमुळे दुसऱ्यांच्या वेळेची माती. त्याचं स्वतःशीच चालू असताना त्याला ओळखीचा आवाज आला, बाबा, बाबा. आणि तो बघेपर्यंत शौर्यने येऊन त्याच्या गळ्यात हात टाकले सुद्धा. शौर्य. रुद्रने त्याला हसतच उचलून मांडीवर घेतलं. आणि समोर पाहिलं तर ओवी. बघताक्षणी त्याची नजर तिच्यावरच खिळली. त्याने याआधी दोन-तीन वेळा तिला पाहिलेलं. तेव्हा ती अगदी साध्या साड्यांमध्ये होती आणि साधीच होती. पण आज तिची नाजूक काया दुकानाच्या बाहेर उभ्या केलेल्या देखण्या स्टॅच्यूसारखी होती. किंवा स्टॅच्यूपेक्षाही रेखीवच. काठपदराची लाल रंगाची साडी तिच्यावर खुलून दिसत होती. फिकट रंगापेक्षा तिला भडक रंग उठून दिसतात हे त्याला पाहताक्षणी जाणवलं. लाल रंगाचाच पण सोनेरी काठाचा हाताच्या कोपऱ्यापर्यंत शिवलेला मॅचिंग ब्लाऊज साडीची शोभा वाढवत होता. नाजूक चेहऱ्यावर मेकअप होता की नाही हे गोऱ्या रंगावर दिसलं नाही, पण तिच्या नाजूक लाल ओठांनी लक्ष वेधून घेतलं. केसात माळलेला सफेद आणि अबोली गजरा, त्याच्याच बाजूने लाल गुलाबाची फुलं दिसत होती. कपाळावर लाल टिकली आणि नेहमीसारखी त्याला पाहून झुकलेली तिची नजर. ती त्याच्या कल्पनेपेक्षा कितीतरी सुंदर दिसत होती. तिला पाहून काही क्षणांपूर्वी आपण तिच्यावर रागावलोय हेच तो विसरला आणि पहिल्यांदाच तिला लाल रंगामध्ये सजलेली पाहून तो नकळत मनात बोलून गेला, परफेक्ट लाल परी.